पंजारा कर नारायण में आमुशा पुनव कान ह एकादश पाचवी तेरवी आपले समाजी व्यक्ति कोणी काका हाँ वाली आपले समाजी में एकादश काका पांचवी हाँ तेरवी हा ये व्यक्ति को हा हाँ मनी क्या मर तीन दिन वेगे आटो करना केरो द जो चले करा देवरो नो दस भांगरो आपले वाव वाली बाहर भांगरी व्यक्ति को नहीं हाँ ये हमारा बिनोई ये दोई छोरान एक एक छोरा वेगे कपडा आनंद वेगो घणो काही पाच हजार पाय युट्यूब आला छोरा ने दिन पाच हजार दस हजार म्हणजे पंधरा हजार गो हा गुलाब महाराजे न राजू महाराजे ने कतरा म्हणजे ये आपे समाजा भेटतो कोणी हा ना आपे समाज विजयपुर वालो समाज हे तो हा पण आज काही छा माडी मा मार शिलापेणा वर प साफ सो वेतो हाव पछ पिसा कोणी नी हा आमे कुर्ता पिसा वेतते हा हेरो कोनी वेतो हो। वेचेन माल कोणी वेतो हो। शारदन करे रो सांज खाये रो पण आबाद आबाद वेते आत्रा ब्लहडे वेतते हा अन आपा सारी वात वेगी छे बापरे खातू आरो कोणी हा पिसा च वाडीच शिलापेर घरच सारी वाताच च आपे सोय ती खातो आरो कोणी खातो आरो समाज मापे गुलाब महाराज राज खेलागो

कत खा दो और मार दो कत की दो राजू महाराज हाँ चल लग भी की दो को नहीं पर भार बराबर मेहमान वेगो गो उन पाळी लागे लगे लोगों को उन पाळी लागे लगे लोगों उन संदास वे की पर आत्रा वाल कत्ता संदास की दो कत्ता री दो हाँ दम को कुंडायो कुंडा यो आप दर्शन जोड़े बजर ढाग दीने हाँ वाह तो दम कुंडा जावस उसके से हाँ आई कुरपा सारी वरच वरच कोणी कन्या पुत्र होती जे सात्विक आणि तयाचा हर एक वाटे देवा अरे चार पचास साठ चार पाच हो सात आठ आठ नऊ नऊ बेट बेट आम्हाला सामान लावतो ओतला होत का एकच जन्म यांचा आहे पण असो यांचा आहे वा की रो आणि बापे रो उधार नाम काढेंचा आहे लोक नाम काढेंचा आहे नाम काढेन चार हमारी बहने ना हमारी काकी ना हमारी दादी ना हमारी याडी ना बाल बच्चा भी नहीं जरूर भातान दो की मसोबा ना आश्रय ना कसोई द कसोई भी हाँ वाह कसोई भी हाँ तो तीन मार्ग मेरे ती कूट खातो खातो वो अरे लगे आओ वो तेरी चाल आसमान द अरे ये कर द बाहर मज़ार तांडे मिंडोरी कोई तेरी केंसा है ऐ तार छोरा घनो आचोस आपण आपण कसोयद कसोयद काचरोद शेद पण या कत्रिक उ कत्रिक वर ओलावच मातान माल मातान माले आग। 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 वाद चे राजू महाराज नान क्यास मन क्याचे मोठे कार्यक्रम करावा हम भी जावचा हा हा आसो मच कोणी भजन म्हणजे ओर नाम भजन वा न पडतो बसो बांबळे भजन कळ की काहीतरी बोला भा अरे पाचवी निमतचं पाचवी निमते ती पाचवी रो भजन वरे वा सवार होळीचं होळी निमते ती होळी रो भजन कार्यक्रम निमत लाग निमत लाभ i પવિત્ર પરમાત્મા ભગવાને હાથ જોડો મન ઘણા ગંદા અવસ્તાર માંડો છું મને ખુબ કાયદા વેગે છે એમાંથી મન ધાર કાર્ડ ધાર કાર્ડ कारला कोण तू तो तो तारो नाम कराई भुलू कोणी कराई भुलू भगवान वचन दिलो की म्हणे माझी आधार कार्ड तार नाम जरूर लिहू जरूर ले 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 ले। समज श्री वात स झाडे पर रटस नारेळ ओर माई पाणी कुण भेळ कत नारळ कतरा उचो झाड जार। अन वो झाडे नोम नारे अन ओर मायी कतराय दनेन तोड ओ दुकानदारेन कतराय दन पोतांब रे द ओ नारळे न आबे पुळा ती आगे पुळालाग रेदो राजू महाराज व्वा ओर छोड काकार ओर मायी टपको पाणी निकलस हायकणी केस भगवाने अर्च उचे झाडे पराच नारेळ ओ माई पाणी कूल भेळे मारो प्रभु पति पावन सारी स्वा कळ सुत्रे दोरी तारे हातेनसे अन काय मजा मार रे सारे मजा आमकाई पडो कोणी पडो रे करण बाजा जय जल में काका असे चल आहे का, -का भजनाचे व्यवहाराचं बारा वाजेस्थानी व्यवहाराचं खरंच कुमार भेनोईनं दीपोतवी दे युट्यूब चालू रे दाब सरा दीपोतवी दे आणि जरा दीपोती वे जा तो पाच पाच लाख रुपये कत्ती देतो आजी माळे परती घर कोणी आतो हा तुझ रे देतो दे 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 जलदी केनी फोन लगातो कोणी साळेन कोणी केनीच कोणी काही गरजच छेनी आठ जण निसता आधी पोळी काळ टकडी भाजी खातो भोळी खराब ही वेगळी करती आहे पण आज कोण अगं तो जन्मे ना अगो आनंद ए आनंद ए गो हा आणि जर न जर छोरा जन्मे ना तो राजू महाराज हा एवढे बार एवढी बार चान्स देखतो एवढी बार चान्स देखील बाद मी केतो चोरी न लाग दिला कर पाहुण दे होना पाच पाच हजार साडी लावून लागायचं पंगत करून लागायचं एक करून लागायचं जेर पक्षा विजू दस हजार रुपया आप चल गे चालच हा चा, दस हजार रुपया दुचू हा तू निकल निकत को वो तर तपासल ना आणि छोरी जर की परत लिया छोरा जर की तो लिया बात खर्च खोट खर्च कर पण जाय अरे तो न कतरावी छोरावी है वा काही जरी वि आहे हा वाश्वर आव ने छोरी हा वा छोरी खूप भाग्यवान खूप भागे वा रे विजू राठोड छोरा रो पाप्पा एक शांती एकराशीर वा धन्यवाद धन्यवाद छोरी बर छोरा वर घरे लिया हनुका का वा आणि का मळरी कोणी सध्या अगाडी वा मारवाड़ी बामले चाल रीती हाय पडता अब आपले नाव च जर जर विचार करा वा आपल्या श्रीमंत कोणी बंगला कोणी पाइप कोणी ता दुनिया रेद वास टाक टक रेन घरे मुंडाक मळरी कोणी आणि मळेवा कोणी मळेवा को

કોખેમાં એ માર પણ કરા મારે ધરતી પગ પડે માર બાપેને દેખે દ માર દેખે દ માર કાકા દેખે દ દાદાને દેખે દ માર નગરી દેખે દ માર તાંડો દેખે દ દેખેદ ભલાઈ માર વાહ तु छोरी के रिच मत मार यारी मन कोखे मा आउ के रिचु दुनिया देखे, देखे, देखे न मार मत मार हाँ ये बदले बदले हमार भेन सविता भाई विठल राठौड़ इन्हों सांती एक इस पाकरन भजन को मत मार यारी या ना कोखे

यारी हाँ बेटी ये जायू वाह तू चल ला इस कामें वाह हाँ आज भी विचार करो चार पांच मन क्या च सुंदर कार्यक्रम करूँ चु वाह आछो बोलूँ चु विचार करो तमार सब भिंडार प्लाट लगाओ स हमार सब कली फोड़ लगाओ से तमार सब वेचेर लगाओ वाह आज भी कुछ यारीन बाप वाह भिंडा तोड़े जाय दो हाँ नहीं घरी आवड़ा आवड़ा दी छोरा रे दो छोरा छोरा चाहे मात्र में आवड़ा आवड़ा हाव साज झापड पडता घर आहे रो हा वा घरेर कचरो नुस पडरी रीये हा वा नी गरेर दरवाजा नुस पडरी री हाव नळ चाली कोण पाणी उत चालू करी एक ठोको पाणी भरण बाहेरी ठला सकेरी ठला बारकी छोरी रे दो बारकी छोरी रे दो बाप आली बा बिंदा तोडेन गेच जागा झालना के पाणी भरन ली आए कुकर चालू कर दिए दाल बेल दिए वा आतरा फरक आतरा अरे आणि ओन और पाची भी छै ओन ओरती होट कर्नाटक इट होटई लायर छै हा वा आणि ओर पाची भी छै नी देख कोबडा

पण सत्यगिरी माई सत्यगिरी सत्यगिरी बात वेगळी वा सत्यगिरी माई भाई मुंडाक भाई आत होतो कोणी हवा भाई मुंडाक भाई आत होतो तंबाखू कोणी खात होतो सत्युगिर माई अरे बाधे बाधे माई मन कळच मार दादा बापेर राजेर माई तू कोणी बाजू भाई भाई तंबाखू एकमेक कोणी खादे हा आव तू भाऊ ला अब तो दारू फिर सुनो मांग रहे इसका जामा रे दे रे हां पाच ला मार लिया हाई कलयुग एक रे माई मे सरी मे सनी कुल काय करो छ मे मे सनी मे सो ले भजन को नव जमानो मेरो ठिकानो छोरी तेरे तेरे

¡Ay, corri para la pena. आरे। वीदा आरे। वीदा नीदा ता नीदा ता ो मेरो ढिंगानो काई कोणी पडो गमतो मीवन जगो विजपन वाजते वाह विजपन रे गरज कॉलर पकडायरो लुटायरो काही मानेनी कवडाई मोठरी कवडाई पिसावाळो रे इतरे वा ही स्थिती नरे तवी ही स्थिती कलानी बस गलानी रे जन भजन करू नव जमानो मेरो sansan toro ni na se mara la le sisan sansan toro ni na se mara la la le sisan sansan toro ni na se mara la la. सुर मि मुर प्रतिरमा भुला माने धेरो Iwanahado, wow. yeah. Iwanahado, yeah. Iwanahado, yeah. Iwanahado, Iwanahado, Iwanahado,

मानेनी मानेनी माने बोडी सासुरो मानेनी हावलो पतीव्रतारो धर्म भुलागो मानेनी जणी धणीरो जो पतीव्रताच उ काय बाईज काही कच आप कत मान सम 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 पावडर आणि झोरिया आणि गिरिया लंकाय निकली हा रोडीन काही निकली काका रोडीन काही निकली हा मानेनी